भारतीय खाद्यपदार्थ आणि अन्नप्रक्रिया क्षेत्रात वैविध्य, मागणी आणि नवोन्मेष असल्याचं सांगत या क्षेत्रात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं परदेशी गुंतवणूकदारांना आवाहन. राजस्थानमध्ये पंतप्रधानांनी 1,20,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विकास कामांचं केलं भूमिपूजन आणि लोकार्पण. 90,000 कोटींच्या ऊर्जा प्रकल्पांचा समावेश. पीएम कुसुम अंतर्गत महाराष्ट्रासह विविध राज्यांमधल्या प्रकल्पांचं उद्घाटन. महाराष्ट्रात 2500 मेगावॅटच्या सौर प्रकल्पांचं उद्घाटन. लाभार्थ्यांशीही साधला संवाद. दशकभरातल्या आर्थिक सुधारणा आणि धोरण लकवा संपवल्यानं भारतात गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला. मुंबईतल्या कार्यक्रमात गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना एनडीआरएफमधून भरीव मदत केली जावी, मुख्यमंत्र्यांचं गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे निवेदन. मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी केवळ आरक्षणावर भर न देता इतर अनेक साधनातून मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम केल्याचं माथाडी कामगार कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बीड जिल्ह्यातल्या नुकसानीचा घेतला आढावा. नुकसानीचे पंचनामे सुरू झाले असून अतोनात नुकसान झालेल्यांना 5,000 रुपयांची तातडीची मदत. आणि पुढचे 3 दिवस राज्यात पाऊस वाढण्याची शक्यता. शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घेण्याचं कृषी विभागाचं आवाहन. पावसाचं मुक्काम 5 ऑक्टोबरपर्यंत राहण्याची शक्यता. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते.